So hey guys, good morning, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे फादर्स क्वीन चॅनलमध्ये. तर तुम्ही बघत आहात गाईज, काल आम्ही उशिरा आलो होतो, मूवीला गेलो होतो. एक नंबर मूवी आहे गाईज. आपले एकनाथ सरांवरती एवढी छान मूवी बनवली आहे. होप तुम्ही सुद्धा सगळे, सॅटर्डे संडे आहे तर होप तुम्ही सुद्धा मूवी बघायला जावा. एवढी भारी मूवी आहे, मला तर खूप आवडली. आणि मेन म्हणजे काय पिक्चर बनवला यार, सुपर सल्यूट आहे सर तुम्हाला. आणि मला अभिमान आहे की मी महाराष्ट्रीयन आहे, मराठी आहे आणि अभिमान आहे की मला तुमचा भगवा रंग हा खूप आवडतो आणि सल्यूट आहे तुम्हाला. तर आजची सुरुवात अशी होणार आहे व्लॉगची की खूप बघू शकता माझे केस पण खूप ऑइली झालेली आहेत. सो सगळ्यात आधी आपण आपल्या हेअर्सला ऑइलिंग करून घेऊया थोडंसं. कालचं इंटरव्ह्यू तर खूप चांगला झाला, कालच्या ब्लॉगमध्ये दिसेलच तुम्हाला. होप तुम्ही बघालच कालचा ब्लॉग माझा. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे की लेट उठले, त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की लंचमध्ये काय बनवता. मी विचार केला, मी बिलकुल डोसा आणि चटणी आता मी बनवते आहे. तर सगळ्यात आधी मी केसांना ऑइलिंग वगैरे करून घेते आणि बघू आज काय स्पेशल दाखवता येईल. मम्मीचा फोनसुद्धा आलेला, जिजू येतात आहेत तिकडे आज. तर बघू आज दिवसभरात काय होते ते तुम्ही सुद्धा बघालच. तर चला, तुम्ही बघू शकता की मी केसांना जरासुद्धा ऑइल अप्लाय नाही केलं आहे, पण माझे हेअर सिल्की असल्यामुळे ते ऑटोमॅटिक ऑइली वाटतातच आणि माझी लेंथ अजून केसांची वाढ एवढी झालेली नाही आहे. तर आजचा ब्लॉग काही स्पेशल नाही, आज कुठे आउटिंग वगैरे नाही आहे. झालंच तर नक्कीच मठात जाणार जर पाऊस थांबला तर. तर चला आपण आता जाऊया डायरेक्ट किचनमध्ये आणि फटाफट आवरूया आणि कपडे वगैरे पण सुकवायचे, आधी खाऊन घेऊया. आधी पोटोचा लंच बघूया आणि नंतर बाकीचे सगळी कामं करेन मी. तर चला भेटते तुम्हाला किचनमध्ये. मग अशी जिमी आला होता, आता मी तर बघ बसलाय कुठे इकडे. तर या गाईस तुम्हाला मी जिमीला दाखवते. हे बघा, हा जिमी कुठे गेला? हा बघा, हा आपला आहे जिमी. ह्याला थंडी लागते गाईस, आपल्या जोडूला थंडी लागते है ना गंजू, थंडी लागते तुम्हाला, थंडी लागते बुबूला माझ्या, थंडी लागते, थंडी लागते. हा आपला जिमी गोंडस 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 जिमी. तर चला गाईस, हा आपला आहे वाडाचा लुक. शी कचरा. तर बघा हे बीट आणलं होतं, हे आमच्या इकडे एक अण्णांचं दुकान आहे, अण्णा इडली मद्रासी. तर ते लोक तिथे म्हणजे होममेड आहे हे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तर ह्याला आता आपण ओपन करूया.
अरे मला तिचा स्नेहा म्हणतेचा फोन आलेला, ऑगस्टची बिशी नाही दिली तुम्ही, सप्टेंबरची आत्ताची, ती ऑगस्टची प्रीती भानूला पाठवायची आहे आणि ती दुसरी कोणाचं तरी नाव बोलली आणि त्यांना पाठवायची.
पाठवेल सांगा तू 2 दिवसात. त्या पेमेंटच्या हिशोबाने पाठवा ना.
ऑगस्टच्या मला पण वाटतं मी केलेलं आहे. तर मी तिला बोलली मी चेक करते, मी आज उद्यामध्ये करते, चालेल का? तर म्हटलं हो. मला बोलते एक तरी मीटिंग अटेंड कर. मी बोलली मला ऑफिस होतं त्याच्यामुळे. तर ती बोलली की संडेला पण असते, तर येत जा. तर मला जायला पाहिजे, माझे सबस्क्रायबर तरी वाढते हा ना गाईस.
मग
जाईन मी नक्की, बघू. तर हे जे पीठ आहे त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. ह्याच्यामध्ये सगळं ॲडेड आहे, आपल्याला फक्त सॉल्ट ॲड करायची आहे.
ठेव तू.
थोडंसं थिक वाटतं हे बॅटर, थोडंसं पाणी ॲड करूया आपण असं, अगदी थोडंसं, जास्त नाही. कसं असतं या पिठामध्ये जेवढं आपण पाणी ॲड करू ना तर ते अजूनच जास्त घट्ट होत जाते.
अरे पण ताट लागेल ना.
नवीन आलायस घरात, ताटं इकडे असतात ना,
आता हे कॉटन टाक, कपडा टाकल्यामुळे ते त्याच्यावर नाही करता आला इकडे कर.
कशाला करतो तिकडे कुठं? एक विळी आणली पाहिजे यार, मीच करेन मग. मला ती दुसरी विळी आपली खराब झाली. तर ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. मीठ पडलेलं चांगलं नसतं. आज शनिवार आहे, ते केलं का तू? अजूनही तू काही खाल्लं नाही, करून घे पटकन.
मग हे नारळ नंतर करू.
हे मीठ टाकलं ह्याच्यामध्ये. तर हे बॅटर आहे, हे प्रॉपर मिक्स करून घेऊया आपण.
शेंदूर.
इकडे दिवा नाही लावलं. तर हे बॅटर आहे, हे व्यवस्थित मिक्स करूया. आता मीठ टाकलंय ना आपण ह्याच्यामध्ये, तर हे चांगल्यापैकी मिक्सअप करून घेऊया. हे पीठ जे आहे ना ते म्हणजे भले रेडीमेड आहे, म्हणजे 1-2 दिवस राहतं फक्त. 2 दिवसाचं जास्त जर तुम्ही ठेवलं तर ते खराब नाही होत, पण थोडंसं आंबट होऊ शकतं.
मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आता.
जरा तेल टाकायचं दिलं तेल.
तर तुम्हाला एक सांगायचं होतं की मी मीशोवरनं काही गोष्टी ऑर्डर केल्या आहेत जी 200 रेंजमध्ये होत्या, तर ऑफरमध्ये. तर बघू ते आले की मी अनबॉक्सिंगचा व्लॉग बनवणारच आहे. मला काही महत्त्वाच्या गोष्टी लागणार होत्या ना गाईज, त्याच मी ऑर्डर केल्या आहे, काही फालतू खर्च केलेला नाही आहे. आणि सध्या कसं आहे, थोडंसं मी शॉपिंग वगैरे काही करत नाही, कारण सध्या काही ऑफिसला वगैरे मी जात नाही आहे, 4-5 दिवस झालं त्याच्यामुळे. तर चला हे पीठ तर व्यवस्थित मिक्स झालं आहे, तोपर्यंत मी
मला कट मार ना.
याला बघा स्वतःचं काम नाही करता येत, मलाच त्रास देतो कधी. हे बघा, तर जिमीला काय देऊ तो विचार करते. सासूबाईंनी ऐकलं तर ओरडेल, तिला आवडत नाही त्याला काय.
तिने दिलंय कालवण भात.
त्यांनी कालवण भात दिलाय वाटतं, पण जिमी डोसा खात नाही, तर मी काय करीन आता, काय देत नाही त्याला.
तू आता आपलं झाल्यावर दे.
4 वाजता ना त्याला मी हे देईन, थोडंसं दूध देईल पाणी मिक्स करून, जास्त नाही पाणी, थोडंसं. त्याच्यासाठी पेडिग्री ऑर्डर करणं मला वाटत नाही, कारण तो स्ट्रीट डॉग आहे, त्याला आहे पोट, मी असं म्हणत नाही, पण त्याला आम्ही Parle-G biscuit देतो.
Better keep this.
इथे ठेवते, डोसा बनवायला पाहिजे मला. ह्याच्यामध्ये का थोडंसं काढ नाही, ह्याच्यात सांगते काय, थोडंसं दिलं होत ना पूर्ण भरलं.
एवढं नाही, जास्त आहे. ओतलं, फुल केलं.
थांब याच्यामध्ये ठेव, इथं मी एक रिकामा डब्बा ठेवला त्याच्यात ठेव. नाही कारण हा वरतीला चालेल ठेवायचं. हे वरचा डब्बा आपला खराब झाला ना, त्याच्यात ठेव, हे तेल व्यवस्थित.
राहू दे थोडा वेळ असं.
तर खोबरं खवायला त्याला सांगितलं, कारण माझं कंबर दुखते आणि हात दुखतो तो सर्व्हायकलमुळे. मम्मीचा फोन आलेला, जिजू येणार आहे, तर मम्मीला माझा खूप थोडा त्रास होतो ॲक्च्युली, तिला तिच्याच्यानी आता कामं काय होत नाही, तिला बरं नसतंय जरा, म्हणून काल तिला वाटलं मी तिच्याकडे जाईन, पण कसं गाईज पाऊस पण होता ना, आणि मला पण यायला गाड्या नव्हत्या, त्याच्यामुळे मी काय तिथे गेली नाही.
एक सेकंड, हे ठेवून दे, भरलंय मी.
भावाचा मुलगा बप्पी श्लोक आपल्या शाळेत गेलेला आहे. सारी तर फोन नाही केला आहे, तिला मे बी राग आलाय का काय काय माहिती. आणि बेबीला सांभाळणं थोडंफार ती बिझी असणारच, तर मला नाही वाटत ती स्वतःहून मला फोन करेल. तर बघू आज मी फोन करीन, जर तिने उचलला तर ठीक, नाही तर let's see काय होईल ते. तर आता मी डोसाचा पॅन घेते. हा बघा, हा डोसाचा पॅन मी घेतला आहे. हे बघ ना, मग अशी सगळं केलं ना तिने, केवढं तेल सांडून ठेवलं याच्यावर. मला काहीच अजिबात आवडत नाही काही गोष्टी, पण जाऊ दे आता काय बोलायचं. तर त्याला मी सांगितलं, त्याला नारळ खावायला होणार नाही, मलाच खावावं लागेल.
तर नारळ खवायला आपल्याकडे विळी आहे, पण मी ती यूज करत नाही, कारण तिथं थोडासा गंज लागलेला आहे, वापर नाही आहे त्याला म्हणून. तर ही मशीन मागवलेली मी खवण्याची. ही मला बहुतेक या मशीनला आहे ना, म्हणजे मी लग्न होऊन आल्याच्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी मी ऑर्डर केली होती ही मशीन. तर ही मला ना गाईस फ्लिपकार्टवरती 250 रुपयाला मिळाली होती. तर आता मला त्याची कॉस्टिंग माहिती नाही आहे काय, तर तुम्ही स्वतः चेक करा. खूप बरं पडतं म्हणजे ओट्यावर उभं राहून खाली बसण्यापेक्षा. आणि आजकालच्या याच्यामध्ये बायकांना मानेचा प्रॉब्लेम, कमरेचा प्रॉब्लेम, ह्याचा त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे हे जरा धक्क्यावर कसं थोडंसं पाणी लावायचं, हे धक्क्यावर असं प्रेस करायचं, कारण खालचा रब्बर आहे तो पूर्ण जाम होतो. आणि नंतर हे जे नॉब दिले ना ह्याला प्रेस करायचं, तर ते व्यवस्थित टाईटली बसून जातं त्याच्यामध्ये. सगळ्यांना माहितीच असेल, सगळ्यांकडे असेल, पण तरीसुद्धा सांगते मी तुम्हाला. तर हा तवा ठेवूया आपण गॅसवरती. रोजचं जेवण काय बनवायचं डोक्याला
आज गुरुवारी.
हे मी इथे लावली मशीन, जाम जोर लागेल. तर बघा आता मी कशी खोबरं खवते ती याच्यावरती. दिसतंय ना गाईस तुम्हाला? तर याला खवायचं आहे फटाफट. तर ठीक आहे. तर मम्मीचा फोन आला होता की ती चालली आहे काही शॉपिंगसाठी, मिनी शॉपिंगसाठी. तर तिला काही अमाऊंट ट्रान्सफर करायची आपल्याला, तर आपण करतोय तिला. तर चला फटाफट बनवते, मला पण खूप सारी भूक लागली. तर रोजचं बाहेरचं काय, याला मस्का लावलं तर येऊ मागवेल, पण बाहेरचं पण नको, बस झालं. माझी इच्छा नाही राहिली आता बाहेरचं खायची. तर आपलं जिमी मिमी मस्त असं थंडी लागते म्हणून असं गुटगुडत झोपलाय तिकडे.
चला बघा आता पुढे भेटते मी तुम्हाला लंचमध्ये. तर गाईज आपण आता करतो चटणीची तयारी. तर आपल्याला खोबरं किसून दिलेलं आहे. तर बघा ह्याच्यामध्ये आता मी मिरची ॲड करते. तर आता तुम्ही बघू शकता की मी ह्याच्यामध्ये खोबरं घेतलं आहे पूर्ण 2 वाट्या छोटं छोटं आणि 2 मिरच्या घेतल्यात. आधी ही आपण वाटून घेऊया. ह्याच्यामध्ये पाहिजे तर तुम्ही चण्याची डाळसुद्धा ॲड करू शकता वाटणामध्ये, तुम्हाला हवं असेल तर. तर आता आपण हे ग्राइंड करून घेऊया. थोडंसं पाणी घ्या आपल्याला. तुम्हाला माहितीच आहे आजचा दुपारच्या लंचच्या हे काय ठरवलं होतं आपण. तर बघा इथे आपली मस्तपैकी चटणी आणि डोसा रेडी आहे. सो आपण हे देऊया विपुलला खायला. हे घे खा. आणि त्याच्यासोबतच आपण प्रोटीन म्हणून बॉईल चणेसुद्धा इथे बॉईल केले, तर ती सुद्धा तो खाईल. जर चटणी त्याला तिखट लागेल काय, सारखं सारखं एकच डाळ भात डाळ भात खाऊन कंटाळा येतो, काहीतरी वेगळं वेगळं.
टेस्ट खूप सुंदर आहे. आपल्याला त्यात मीठ पण नाही टाकावं लागत.
कसं टाकावं लागतं, मी टाकलं नाही. तर दुसरा डोसा मी त्याच्यामध्ये हे बघा तयार केलं. चटणी खाल्ली का? बरोबर,
आहे टेस्ट चांगली, पण मस्त.
तेवढं तर पाहिजे ना. एकच मिरची घातली आहे, बघितलं ना, एकच मिरची घातली तरी बोललाच तो. गाईज मला ना विचार कर, मला थोडंसं चहा लागतो डोसा बरोबर, मला आवडतो कारण चहा डोसा असं खायला. तर चहा बनवायचं तर दूध गरम करावं लागेल.
ऑफिस दोन.
तर हा डोसा मी काढते, थोडंसं चिटकला आहे, तर भांडीसुद्धा धुवायला लागेल आपल्याला. कामं तर लई होतं. माझी मम्मी अजून काय करते, एवढा वेळ आला गेली आहे, चक्कर बिक्कर येऊन पडली की काय टेन्शनच येतं मला तिचं. माझ्या बहिणीला 2 मिनटं जावलं नाही. का आता तिची एक दिवस सुट्टी असते, तर ती मम्मीला लगेच बोलायला लागली की हां आता माझे 2च महिने राहिले, मी लग्न होऊन जाणार.
बोल नको.
तर मी मम्मीला बोलली तू असं बोलायला पाहिजे होतं, 2 महिन्यात तुला कळेल आता जे आयतं भेटतं ते भेटणार नाही आहे. तसंच असतं लग्नानंतर आपल्याला काहीच आयतं भेटत नाही. बघू आपल्याकडे स्वीटचं बेबी येईल तेव्हा कोण आपल्याला स्पेशल स्पेशल गोष्टी बनवून देतं का, आई किंवा आईकडून. आईला तर माझ्या जमणार नाही आणि दुसरा कोणाला त्रास देणार नाही. आपल्या विपुल आहे ना, आपल्यासाठी काय काय घेऊन येईल तेव्हा खायला. <laughs> कारण तेव्हा आपले मूड स्विंग्स होतात, त्याच्यानंतर आपल्याला वेगळं वेगळं काही काही खायची इच्छा होते. तर बघू आता, मे बी आमचं नेक्स्ट मंथपासून प्लॅनिंग स्टार्ट होणार आहे. सो आमची जी कालिका माता आहे, आमची कुलदैवत, त्यांच्याकडे आम्ही जाऊन आल्यावर हो ही गोष्ट जी आम्ही ठरवली आहे ती पूर्ण झालीच पाहिजे. प्लीज तुम्ही सगळेसुद्धा प्रे करा या गोष्टीसाठी. पण आपला डोसा थोडासा तुटला आहे गाईचा, बघा छोटूसा बनवलेला ना मी, म्हणून तुटला. पण क्रिस्पी क्रिस्पी आहे, छोटूसा आहे बट क्रिस्पी. मला माहिती आहे हा ना, असंच लावून लावून खातो डोसा, चटणी. हॉटेलमध्ये पण आम्ही जेव्हा जातो तेव्हा. तर सांबार वगैरे बनवायला ना काय सगळं साहित्य नव्हतं त्याच्यामुळे. तर आता हा दुसरा डोसा मी टाकते बघा. तर ह्याला असं व्यवस्थित पसरवावं लागतं. डन. तर चला भेटूया. वेळ आहे आपलं सगळं किचन उरकायची. तर किचन आपलं फटाफट आवरूया आपण. बघा किती सारा पसारा झाला आहे तो. बनवलं डोसा चटणी त्याच्यामध्ये एवढा सगळा पसारा मला आवरायचा आहे, तो फटाफट आवरेल मी, मला आवरायला वेळ नाही लागत. परत रूममध्ये पण वरती झाडू पोछा करायचं आहे मला. आणि मग मला ते जे काल मी जिथे गेली होती तिथे जरा कॉल पण करायचा आहे, त्यांचा फॉलोअप घेते जरा, नाहीतर मग मला दुसरीकडे पण तरी अप्लाय करून बघावं लागेल.
ए,
काय
नाव नको त्याच्यात सांगू.
नाही तर चला,
कचरा फेकायचा आहे काय? पिशवी आहे याच्यात टाका.
तुम्हाला फेकायला जमत असेल तर फेका हो, नाही फेकत असेल नका फेकू. तर हे उडून ये फक्त मी जरा प्लीज. ते
दूध गॅसवर ठेवतो ना.
मला केस धुतल्याशिवाय ना गाईज असं फ्रेश फ्रेश नाही फील होणार आहे. ऑइली ऑइली हेअर्स ना मला असं कसं वाटतं अख्खं खूप सारं तेल माझ्या तोंडावर आलं असं वाटतंय मला ऑइली ऑइली.
काय फेकायला बोलली?
तर कुठून स्टार्ट करू <laughs> आवरायला, तो विचार करण्यातच अर्धा वेळ घालवण्यापेक्षा चला बघा तुम्ही सुद्धा तुमची श्रेया, तुमचं फादर्स क्वीन कशी फटाफट क्लीन करते. माझे बाबा नेहमी म्हणायचे माझी सुष्मिता सगळं काम करण्यात हुशार आहे. आहेच मी, but I miss my father very much. तर याचा कुर्ता माझाच कसा वाटतोय तुम्हाला? बारीक दिसते ना मी थोडीशी थोडीशी, जास्त नाही. तर चला हे सगळं फटाफट फ्रीजमध्ये ठेवते. ह्याचं कुठे गेलं जिमीला थोडंसं दूध देईल मी पियाला.
तर हे सगळं फ्रीजमध्ये ठेवते फटाफट. कधी पण दुधाचा गॅस स्लो ठेव.
मी कपडे वर नेऊन ठेवतो.
जा काम कर, राहू दे ते मी करेल. हा ते घेऊन जाऊन ठेव फक्त, बरोबर बोलला.
मी तेच बोलला ना.
तर हे पीठ आपण आता एका भांड्यात काढून ठेवूया. उद्याच्या सकाळच्या ब्रेकफास्टसाठी डोसा होऊ शकतो माझ्या दोन जणांना. तर बघा फटाफट कसं मी आवरते माझं सगळं काम. तेलाचा कटोरा भरला. भांडं खूप ऑइली झालं, हे धुवायला लागेल I think. थोडा कचरा आहे तो साफ करावा लागेल आपल्याला. तर मग कसं मी आहे. दरवेळेस काहीतरी नवीन नवीन अट्रॅक्टिव्ह मागवत असते मी, पण तो टिकत नाही. कसं असतं शेवटी आताचं जनरेशन आणि ओल्ड जनरेशन, त्याच्यामध्ये ना गाईज काही गोष्टी आवरायच्या आणि ह्याच्यामध्ये खूप फरक पडतो. आपलं जे न्यू जनरेशनचं बोलतात ना, पूर्वीची लोकं कशी म्हणजे बोलतात ना एवढं काय स्वच्छता, म्हणजे स्वच्छता असायची त्यांच्याकडे सुद्धा, आपण असं म्हणू नाही शकत, पण आपल्यात आणि त्यांच्यात खूप फरक असतो तरी. आणि आत्ताची हाडं आणि पूर्वीची त्याच्यात तर लॉट्स ऑफ फरक असतो. आत्ताच्या पोरी 25-26 वर्षाचा असं झालेलं आहे आणि आत्ता 60 वर्षाच्या बायका म्हणजे बघू शकतो की माझी आजी अजूनही माझी आजी खूप कष्ट करते. आजीचा फोन नाही आला त्या दिवशी मी चिडली ना तिच्यावर. मला काय माहिती बोलतात मम्मी तब्येत बरी नाही आहे सगळं कर. मला पण बरं नाही गाईस, थोडीशी चक्कर येते मला 2 दिवस झाले. तवा धुवायला काढला, चटणी घालते कशात पडू शकतो तवा.
चटणी काढते मी फ्रीजमध्ये ठेवली. तर हे सगळं साफ करते, ओटा वगैरे. आधी भांडे धुवून घेते कारण इथे एवढी जागा नाही आहे. ते तुम्हाला माहिती आहे का? तुमच्या थोडंसं गप्पा मारूया भांडी धुता धुता. तर तुम्हाला माहिती आहे माझ्या मम्मीला आहे ना, म्हणजे ती जी तुम्हाला सिरियल माहितीच असेल ती फुलपाखरूची, त्याच्यातलं आहे ना गाणं माझ्या मम्मीला खूप आवडायचं जे मी म्हणायची. मम्मी मला लहानपणी सारखी म्हणायची, बोल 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 ते गाणं बोल, तेव्हा मी म्हणायची. तर ॲक्च्युली गाणं कसं होतं, मी थोडीफार विसरली पण आहे ते. हां, ते हे सारे कळत न कळतच घडते, हे वाला गाणं होतं. सारे कळत न कळतच घडते, कुणीतरी मग माझे होईल हात घेऊन हाती, मिठीत घेऊन मोज चांदण्या काळोखाच्या राती, जुळून घ्यावे संचित सारे आजवरीचे जपले, गेर काढून जन्मोजन्मी असेच नाते आपुले, असेच नाते आपुले. सारे कळत न कळतच घडते, सारे कळत न कळतच घडते. सो हे सॉन्ग होतं, होप तुम्हाला आवडलं असेल. तर भांडी धुवायची आहे. गाईज, माझ्या बहिणीच्या इथे खूप बरं आहे, म्हणजे तिकडच्या जे बायका आहेत ना, म्हणजे इकडचे जे आहेत, म्हणजे मी जिथे राहते तिकडची लोक, आम्ही प्लस टू that, तिकडच्या बायका भांडी ना 1000 रुपयात भांडी, झाडू, पोछा सगळं करतात आणि इकडे नुसतं भांडीचे 1000 रुपये मागतात. परवडत नाही तेवढं मला. हे गाईज, फायनली तुम्ही बघू शकता की आपलं सगळं काम आवरून झालेलं आहे. तर हे आहे फायनल किचनचं लुक. बघा किती सारी भांडी होती, सगळं काय होतं व्यवस्थित लादी वगैरे पुसून मी साफ केले, बघून घ्या. हा आपला आहे किचनचा लुक, ही आहे मी. आणि चला आता फटाफट फ्रेशअप होते आणि भेटते माझ्या यूट्यूब फॅमिलीला. इव्हनिंग गाईज, तर तुम्ही बघू शकता की म्हणजे माझं फ्रेशअप वगैरे होऊन दुपारा मी तुम्हाला दुपारी माझं रुटीन दाखवलंच असेल जे काय होतं ते.
तर आता माझा चहासुद्धा पिऊन झाला आहे. बघा, मी इथंच माझा कप ठेवला आहे आणि मी जरा बेडवर आपले रिलॅक्स करून आपलं स्क्रोलिंग चालू होतं. माझी खूप इच्छा होती स्वामी समर्थांच्या मठात जायची, पण खूप जास्त पाऊस आहे आणि म्हणून म्हटलं राहू द्या. तर आता विचार करते रात्रीचा काय स्वयंपाक करू. असं काहीतरी स्वयंपाक करते जे तुमच्यासोबत सुद्धा शेअर करता येईल मला. तर चला, माझ्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा गाईज आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तर चला बघूया काय बनवते खास आज डिनरमध्ये मी. सो हे गाईज, तुम्ही बघू शकता की आता रात्र झालेली आहे, तर आपल्या सगळ्यांचा झोपायचा टाईम झालेला आहे. तुमच्या इथे सुद्धा रात्र असेल, इंडियामध्ये रात्र असेल, दुसरीकडे माहीत नाही, कारण मला त्यांचं टाइम टेबल वगैरे काही कळत नाही एवढा. तर चला, आता वेळ आलेली आहे आपला व्लॉग एंड करायची. तर चला, आज सांगा कोण कोण गेला आहे धर्मवीर 2 बघायला? तर एन्जॉय your movie. आणि चला, आजचा दिवस आपण इथेच एंड करूया. आज वहिनीचा बर्थडेसुद्धा होता, तर आपण त्यांना व्लॉगमध्ये विश करूया. Very happy returns of the day वहिनी. तर चला, आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. उद्या भेटूया असेच काही चांगले व्लॉग घेऊन. तोपर्यंत गाईज, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं भरभरून प्रेम द्या की जेणेकरून मी खूप चांगले चांगले व्लॉग्स तुमच्याकडे घेऊन येईल. तर चला, गुड नाईट ऑल.